नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत उपवासाचे साबुदाणा वडा. हे वडा बनवायला सोपे आहे आणि खूप मस्त लागतात हे. चला तर बघूया. साबुदाणा वडा बनवण्यासाठी साबुदाण्याला इथे भिजवून घेतलं आहे मी. तर इथे दीड वाटी साबुदाणा घेतला होता, त्याला दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आहे. त्यानंतर साबुदाण्याच्या वर थोडं पाणी राहिले इतकं पाणी टाकलं होतं आणि याला सहा तास भिजवून घेतलं आहे. शेंगदाण्याचा कूट, हिरव्या मिरच्याला मिक्सरमधून फिरवून घेतलं आहे, मीठ. साबुदाणा चांगला भिजला आहे. आता यामध्ये टाकूया शेंगदाण्याचा कूट. तर इथे दीड वाटी शेंगदाण्याचा कूट टाकला आहे. बारीक केलेली हिरवी मिरची टाकूया सव्वा चमचा. हिरवी मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मीठ टाकूया चवीनुसार, मी इथे पाऊण चमचा टाकला आहे. सर्व वस्तूंना चांगलं मिक्स करून घेऊया अशा प्रकारे. साबुदाणा जर जास्त भिजलेला असेल तर शेंगदाण्याचा कूटही थोडा जास्तच लागतो. तर इथे आपला साबुदाणा एकदम मस्त भिजलेला होता, जास्त भिजलेला नव्हता, त्यामुळे आपलं शेंगदाण्याचं कूटही व्यवस्थित प्रमाणात लागलं. आता इथे मिरची थोडी कमी वाटत आहे, तर इथे अर्धा चमचा हिरवी मिरची टाकली आहे. पुन्हा मिक्स करून घेऊया. साबुदाणा वड्यासोबत खाण्यासाठी चटणी बनवणार आहोत काकडीची. इथे दोन काकड्या घेतल्या आहे, कोथिंबीर, कोथिंबीरच्या कोवळ्या काड्या घेतल्या आहे, लिंबू घेतला आहे. काकडीला स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता याचे सालपट काढून घेऊया. काकडीचे सालपट काढून झाल्यावर दोन्ही टोकला अशा प्रकारे थोडंसं रगडून घ्यायचं आहे, कारण की असं केल्यामुळे जर काकडी कडवट असेल तर ती कडवट लागत नाही. तर अशा प्रकारे चांगलं रगडून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आता काकडी आपली तयार आहे. दुसऱ्या काकडीचेही सालपट काढून दोन्ही टोक त्याचे कट करून घेणार आहोत आणि त्यांना रगडून घेणार आहोत. साखर, शेंगदाण्याचा कूट लागणार आहे आपल्याला. काकडीला किसून घेणार आहोत चटणीसाठी. असं केल्यामुळे आपली चटणी खूप लवकर बनते. तुम्ही याला बारीक कट करूनही घेऊ शकता. आता इथे एक काकडी किसून झाली आहे, दुसरी काकडीही किसून घेऊया. इथे कोथिंबीरला बारीक चिरून घेतलं आहे व कोवळ्या काड्यांनाही बारीक चिरून घेतलं आहे. मिक्सरच्या भांड्यात टाकूया किसलेली काकडी. आता यामध्ये टाकूया बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीरच्या कोवळ्या काड्याही टाकूया. आता यामध्ये टाकणार आहोत हिरवी मिरची, जी मी बारीक करून घेतली आहे, अर्धा चमचा टाकली आहे. मीठ टाकूया अर्धा चमचा, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. अर्ध्या लिंबूला पिळून घेतलं आहे, बिया काढून घ्यायच्या आहे. आता यामध्ये टाकूया दोन चमचे साखर, पाववाटी शेंगदाण्याचा कूट टाकूया. मिक्सरचं झाकण लावून मिक्सरमधून फिरवून घेऊया. तर इथे चटणी तयार आहे, तुम्ही बघू शकता. एका बाउलमध्ये याला ट्रान्सफर करूया.
पाच दहा मिनिटे साबुदाण्याचा जो मिश्रण आहे ते असंच ठेवलं होतं. आता आपण याचे वडे बनवणार आहोत. एक छोटासा गोळा हातावर घेतला, त्याला असं दाबून दाबून याचा गोल गोळा करायचा आहे. त्यानंतर त्या गोल गोळ्याला असं चपटं करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे साबुदाणा वडा आपल्याला बनवून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता मी इथे छोट्या साईजचेच वडे बनवत आहे. तुम्हाला मोठा आवडत असेल तर तुम्ही थोडासा मोठाही बनवू शकता, पण छोटे वडे चांगले तळले जातात. अशा प्रकारे सर्व वडे बनवून घ्यायचे आहे आपल्याला. तर इथे मस्त छोटे छोटे वडे बनवत आहे मी, तुम्ही बघू शकता खूप इझिली बनतात हे वडे. तर इथे तीन वडे मी बनवून घेतले आहे. आता गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये तळण्यासाठी तेल गरम होण्यासाठी ठेवूया. तर इथे मी शेंगदाण्याचं तेल वापरत आहे. तर इथे इतके वडे मी बनवून घेतले आहे. तेलही गरम झालं आहे. तेल गरम झालं की गॅसची फ्लेम मध्यम करायची आहे आणि यामध्ये वडे टाकायचे आहे अल्लाद. तर इथे शेंगदाण्याचं तेल आहे म्हणून याला थोडंसं फेस येतो. वड्यांना आलटून पलटून दोन्ही साईडने चांगलं तळून घ्यायचं आहे, कलर चेंज होईपर्यंत. यांना मध्यम फ्लेमवरच तळून घ्यायचं आहे. जर तुम्ही हाय फ्लेमवर याला तळलं तर ते लवकर लाल होतात, पण आतून ते कच्चे असू शकतात. तर त्यामुळे तुम्ही याला मध्यम फ्लेमवरच चांगलं तळून घ्या. इथे वडे चांगले तळले गेले आहे, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता खूप मस्त वडा बनला आहे. तर अशाच प्रकारे उरलेल्या साबुदाणा वड्यांना तळून घेऊया. यांना चांगलं तळून घ्यायचं आहे आलटून पलटून दोन्ही साईडने आणि मध्यम फ्लेमवरच याला तळायचं आहे. काही भागांमध्ये उपवासाला कोथिंबीर खात नाही. जर तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात नसाल तर तुम्ही कोथिंबीरला स्किप करा. वडे चांगले लालसर तळले गेले की ते मस्त कुरकुरीत लागतात. वड्यांना चांगलं तळून घेतलं आहे. आता याला बाहेर काढून घेऊया व प्लेटमध्ये ठेवूया. अशाच प्रकारे सर्व वड्यांना तळून घेतलं आहे. आता याला एका सर्विंग प्लेटमध्ये सर्व करूया. तर इथे तयार आहे साबुदाणा वडा. सोबतच ठेवूया काकडीची चटणी. हे वडे उपवासाच्या दिवशी तुम्ही गरमागरम बनवा आणि खा, खूप मस्त लागतात. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.